SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अपक्ष उमेदवार बाजीराव खाडे यांचा कोल्हापूर शहर तसेच गडहिंग्लज परिसरात जोरदार प्रचार सुरू असून शहरातील महाद्वार रोड, राजारामपुरी, बापट कॅम्प, जाधववाडी आणि गडहिंग्लज परिसरात त्यांचा नागरिकांशी संवाद दौरा झाला. यामध्ये दुकानदार, फेरीवाले तसेच नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. खाडे यांनी रस्त्यावर उतरून नागरिकांशी संवाद साधून प्रचार करण्याचे तंत्र प्रभावी ठरत आहे. त्यामुळेच त्यांचे मतदारांशी भावनिक नाते घट्ट होत असून नागरिकांचा मोठा प्रतिसाद त्यांना लाभत आहे. तसेच त्यांचे प्रचार गीत देखील उत्साह वाढवणारे असून त्यांच्यासारखा राष्ट्रीय राजकारणाचा अनुभव असणारा, मूलभूत प्रश्नांची जाण असणारा अभ्यासू नेता जो सामान्य कुटुंबातील आपल्यासा वाटणारा खासदार व्हावा अशी भावना लोकांमधून व्यक्त होत आहे.